Hello friends, welcome to my channel. नवरात्रीच्या चौथ्या दिवसाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी देवीच्या कुष्मांडा या रूपाची पूजा केली जाते. कुष्मांड म्हणजे कोहळा. कोहळ्यात खूप बिया असतात आणि प्रत्येक बीमध्ये अनंत कोहळे निर्माण करण्याची क्षमता असते. हे पुनरुत्पादनाचे, निर्मितीचे आणि अनंत अस्तित्वाचे निर्देशक आहे. हे विश्वच कोहळ्याप्रमाणे आहे. कुष्मांडाप्रमाणेच देवीमध्ये समस्त विश्व सामावले आहे. ही देवीच आपल्याला निर्मितीची ऊर्जा देत असते. देवी कुष्मांडाची पूजा केल्याने आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभते. आणि चौथ्या दिवसाचा रंग म्हणजे पिवळा रंग. नवरात्रीमध्ये पिवळ्या रंगाचे महत्त्व आनंद, ऊर्जा, बुद्धी आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. हा रंग आशावाद वाढवतो आणि जीवनात सुख आणि समृद्धी आणतो. कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.